नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला, सव्वीस भारतीय पर्यटक मारले गेले. त्यातून देशामध्ये संताप आहे, आक्रोश आहे. त्या घटनेला, त्या हल्ल्याला आता अकरा दिवस होत आले आहेत. हल्ला झाला त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दाबून सांगितलं की हल्लेखोरांना आम्ही अशी शिक्षा देऊ की कल्पनेपलीकडे शिक्षा देऊ. त्यांनी कल्पना केली नसेल. नंतर काल त्यांनी सांगितलं आम्ही कठोर शिक्षा देऊ, कठोर आणि निर्णायक कारवाईसाठी भारत वचनबद्ध आहे असं त्यांनी सांगितलं. सरकारी भाषेत ज्या अस भाषा असतात त्या भाषेत मग काय म्हणजे मोदींचा विचार काही बदलला आहे का? म्हणजे मोदी कशाची वाट पाहत आहेत? म्हणजे आता काँग्रेसचं सरकार असतं तर लोकांनी ही अपेक्षा केली नसती, कारण दहशतवादी नेहमीच हल्ले करत आले आहेत. का पहिला हल्ला नाही आहे, अनेक हल्ले झाले आहेत. पण पाकिस्तानशी युद्ध करा इतक्या जोरदारपणे लोकांमधून ही माग, सर्वसामान्य लोकांमधून ही मागणी आहे, साहेब युद्ध करा, आम्ही बर्बाद झाले चालू चालेल, कारण युद्ध म्हणजे बर्बादी. युद्ध करणाराही बर्बाद होतो आणि युद्ध झेलणाराही बर्बाद होतो. पण आज भारताच्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना, सर्व थरातल्या लोकांना युद्ध पाहिजे की आम्हाला पाकिस्तानला एकदा धडा शिकवायचा, अद्दल घडवायची, पुन्हा अशी हिंमत करणार नाही असं काहीतरी झालं पाहिजे. त्यामुळे आतापर्यंत जे योजना आहेत, आतापर्यंत भारताने जे एअर स्ट्राईक, फलाना स्ट्राईक केले आहेत, सर्जिकल स्ट्राईक वगैरे, ते ते नो लोकांना नको आहे. याचं म्हणणं एकदा संपवा, चॅप्टर क्लोज करा. आणि ती अपेक्षा त्यांना त्यांना लोकांची मोदींकडून आहे. त्यामुळे लोक वाट पाहत आहे की मोदी केव्हा पाकिस्तानशी युद्ध छेडणार. आता तुम्ही पहा, या हल्ल्यानंतर मोदींनी जे ॲक्शन्स घेतले आहेत त्या काही कमी महत्त्वाच्या नाहीत, त्या अतिशय त्या युद्धासारख्याच आहेत. म्हणजे तुम्ही म्हणता युद्ध करा, पण मोदींनी युद्ध केव्हा छेडलं आहे, युद्ध सुरू झालं आहे. कसं? सिंधू जलकरार बंद झाला आहे, स्टे झाला आहे. सिंधूचं सिंधू नदीचं पाणी जे पाकिस्तानला मिळणार होतं ते तोडलं जाणार आहे. ते आता सुरुवात झाली आहे, ते पुढे मागे तुटेल ते पाणी. आणि जेव्हा पाणी तुटेल तेव्हा पाकिस्तानचे लोक तडफडतील पाण्यासाठी, शेती लंबी होईल त्यांची, शेतीच करता येणार नाही. या सिंधू नदीच्या पाण्याच्या भरोश्यावर ते शेती करत होते. व्हिसा व्हिसा रद्द केले आहेत, आयात रोखली आहे, पाकिस्तानचा माल आता भारतात येणार नाही. त्यामुळे पाकिस्तान लोक आपली वस्तू विकतील कुठं, कोणाला विकतील? तेवढा घाटा तर होणारच त्यांना. आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था तशी नाजूकच आहे, कंगाल आहे. ते भारताला भारताशी युद्धाच्या गोष्टी करतात, गप्पा करतात, परंतु फार तर दोन चार आठ दिवस आठ दिवसही भारताशी भारताच्या टक्करमध्ये पाकिस्तान उभा राहू शकत नाही. दोन चार दिवसात गेम खतम. तरी त्यांची मस्ती काय, मगरुरी काय आहे म्हणजे. त्यामुळेच लोकांमध्ये आक्रोश आहे की बाबा ते मस्ती करतायत आणि आपण फक्त कल्पनेपलीकडे हल्ल्याचा विचार करतोय. तर मोदींचा काही सेकंड थॉट सुरू आहे का? कारण हल्ल्याची जी बदल्याची जी अपेक्षा आहे लोकांकडं ती मोदींकडूनच आहे. कारण मोदी छप्पन इंचाच्या छातीचा माणूस, मोदीच हल्ला करू शकतो, मोदीच समोरच्याला झोपवू शकतो. हे हे जे हे लोकांच्या मनावर आतापर्यंत तुम्ही बिंबवलं, आता मैदानात उतरायची वेळ आली तेव्हा वेळ का लागतोय हा लोकांचा आक्रोश आहे. परंतु ठीक आहे, युद्ध एक लक्षात घ्या, युद्धात कोणीही जिंकत नसतो. आतापर्यंत अमेरिकेने युद्ध केली व्हिएतनाम, अफगाणिस्तानमध्ये, दोन्ही ठिकाणी अमेरिका बर्बाद झाली, कंगाल झाली, तिथून पळाली शेवटी, काहीच हातात नाही लागलं. आता रशियाने रशिया आणि युक्रेन, युक्रेन छोटासा देश आहे, रशिया आणि युक्रेन यांचे युद्ध सुरू आहे दोन वर्षापासून. एवढूसा देश आहे युक्रेन, त्याला मदत करायसाठी पूर्ण जग ते उतरलं आहे की रशियाच्या विरोधात ते युद्ध सुरू झालं, रशिया विरुद्ध जग असं त्या युद्धाला स्वरूप आलं आहे.
लोक मरतायत. म्हणजे त्यामुळे शेवटी युद्धानंतर कोण, युद्धात कोणी जिंकत नसतो, जिंकणाराही हरतो आणि हरणाराही हरतो. त्यामुळेच मोदींनी काही सेकंड थॉट चालवला आहे काय की युद्धापलीकडे काही स्लो पॉयझनिंग करून पाकिस्तानला गुडघे गुडघे टेकायला टेकायला लावायचं लावायचं असं काही मोदींचं काही वेगळं लॉजिक चालू आहे का की युद्धाच्या सापळ्यात मोदींना अडकवायचं अडकायचं नाही आहे? हे लोकांमध्ये लोकांमध्ये हे विचार येत आहेत की बा मोदी अजून अकरा दिवस झाले, मोदी युद्ध का करत नाहीत? म्हणजे ही चर्चा आहे. आता युद्ध युद्ध हे असं लोकांना लोकांची इच्छा आहे म्हणून कोणताही देश युद्ध करत नाही. युद्धाला अनेक अँगल असतात, राजकीय अँगल असतात, जागतिक अँगल असतात. ते सर्व विचारात घेऊन कोणताही देश आपली रणनीती ठरवतो आणि मोदींची ती रणनीती ठरली आहे, त्यात काही बदल नाही. त्यामुळेच युद्ध होणार का? मग का सुरू होत नाही युद्ध? युद्ध होणार, पण ते युद्ध कधी होणार, काय होणार, ते कुठं, त्याचं स्वरूप काय असेल ते फक्त मोदी सांगू शकतात, ते कोणी सांगू शकत नाही. पण ते युद्ध सुरू झालं आहे, तुम्ही लिहून घ्या. युद्ध, त्याचे चिमट्या, त्याची झळ, त्याचे चटके तुम्हाला जेव्हा जाणवतील तेव्हा तुम तुमच्या लक्षात येईल युद्ध अरे मोदींनी हे युद्धाचं, या युद्धाचं स्वरूप वेगळं आहे. इथे बॉम्ब गोळे नाहीत, ही टाकायची वेळ आली तर ते मोदी यांची ती सुद्धा तयारी आहे, पण त्या लाईनीवर मोदी जायला तयार नाहीत असं दिसत आहे. परंतु एक लक्षात घ्या, मोदी रक्तविहीन युद्ध खेळायच्या तयारीत दिसत आहेत. ते रक्ताचा एक थेंब न सांडता पाकिस्तानला हरवायचं, पाकिस्तानला गुड गुडघ्यावर टेकायला लावायचं आणि पुन्हा एक एकही दहशतवादी पैदा होणार नाही असं. तर आपण आता पण दोन युद्ध ते पाकिस्तानला हरवलं आहे, दोन युद्धात हरवलं, तरी पाकिस्तानने दहशतवादी जन्माला घातलेच आहेत आणि ते थांबवलेलं नाही त्याने. त्यामुळे आता या हल्ल्यातही पाकिस्तानी कनेक्शन स्पष्ट झालं आहे.
त्यामुळे त्यामुळे लोकांचा आक्रोश आहे, एकदा तुम्ही युद्ध करा, आमची आमच्याकडची माणसं मेली चालतील, काय जे चालतील, पण एकदा तिकडं बेचिराग करा, पाकिस्तान या देश जगाच्या नकाशावरून हटवा, अशी लोकांची इच्छा. पण पाकिस्तान म्हणजे माणसं नाहीत, पाकिस्तान म्हणजे दहशतवादी जे आहेत तर ते द दहशतवादी जर हटवायचे असतील त्यासाठी वेगळं युद्ध छेडावं लागेल. आणि मोदींना ती अंडरस्टँडिंग आहे, त्या हिशोबाने मोदी प्लॅनिंग करतायत. पण सर्वसामान्य माणसांना ते समजावणं अवघड आहे. एक लक्षात घ्या, मोदींनी जर युद्ध केलं नाही तर मोदींना येत्या आठ सप्टेंबरमध्ये रिटायर व्हावं लागेल. लोकांचा दबाव वाढेल, लोक म्हणतील तुम्ही पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर व्हा. येत्या येत्या सप्टेंबरमध्ये मोदींना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहे. ते निमित्त घेऊन विरोध विरोधी पक्षसुद्धा मैदानात येईल की साहेब तुम्ही लोकांचा वचनभंग केला आहे, तुम्ही आता खुर्ची रिकामी करा, तसे तुम्हाला पंच्याहत्तर वर्षे झाले झाले आहेत. त्यामुळे एक न नवंच आंदोलन सुरू सुरू होईल. मोदींची इमेज ही फायटरसारखी आहे, म्हणजे आक्रमक नेता, हनुमान, म्हणजे राष्ट्रीय राष्ट्रीयता, हिंदू राष्ट्र, हे अशी इमेज आहे मोदींची. आणि अशा इमेजमध्ये जर मोदी जर वेगळी भूमिका घेत घेणार घेत असतील किंवा थांबले असतील तर पाकिस्तानच्या वेळ अलीकडचं इंदिरा गांधींनी जे युद्ध केलं तेही थोडं उशिराच केलं. ते पाकिस्तान इंदिरा गांधींनी काही लगेच हल्ला केला नाही, लगेच हल्ला कोणताही देश करत नाही, एक लक्षात घ्या. परंतु यावेळचे सेंटिमेंट्स लोकांचे वेगळे आहेत. लोकांना इन्स्टंट जस्टिस पाहिजे, न्याय. ते जे सव्वीस मारले गेले आहेत त्यांना लोकांना त्यांना लगेच न्याय पाहिजे, कारण त्यांना धर्म विचारून मारला आहे तुम्ही. आणि धर्म जर भारताचा धर्म हिंदू असेल, हिंदू बहुसंख्यक असतील आणि त्यांच्याच भावना जर अशा रगडल्या जात असतील तर लोक आक्रोश साहजिक आहे. त्यामुळे लोकांना लोक बदला मागतायत. आणि संघ परिवारात हीच भावना आहे. संघ परिवार उद्या संघसुद्धा मोदींना या मुद्द्यावर गाठवू शकतो, गुंडाळू शकतो, कारण संघ निमित्त शोधतोय की मोदींना घरी कसं पाठवायचं. मोदी रिटायर व्हायला तयार नाहीत, पंच्याहत्तर वर्षी रिटायर व्हायला त्यांनी रिटायर केलं अडवाणींना, पण ते स्वतः रिटायर व्हायला तयार नाहीत. आता सप्टेंबरमध्ये पंच्याहत्तर वर्षाचे होतील मोदी. वय हा आकडा आहे असं त्यांचं समज, त्यांचं तर मोदी अजून दहा वर्ष, पंचवीस वर्ष कामं करू शकतात. त्यांच्या समर्थकांनी तसं लॉजिक सुरू सुरू केलं आहे की मोदी अजून दोन निवडणुका आरामात काढतील. परंतु केव्हा काढतील? जेव्हा पाकिस्तानचा हिशोब ते करतील तेव्हा. तुम्हाला काय वाटते, मोदी करतील पाकिस्तानचा हिशोब? कॉमेंट करा. नमस्कार.